अंबाजोगाई येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत अंबाजोगाई येथील बस डेपो या ठिकाणी रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत बस चालकाचे नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले व तसेच संबंधित बस कर्मचारी, चालक व इतर कर्मचाऱ्यांना चष्म्याचे वाटप करण्यात आले. तसेच येणाऱ्या 15 तारखेपासून उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत रस्ता सुरक्षा अभियानच्या मार्फत विविध ठिकाणी अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात सर्व वाहनधारकांनी मोठ्या संख्येत सहभाग घ्यावा असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री राहुल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली RTO अधिकारी श्री शेखर आचार्य, विजय कांबळे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. तसेच RTO विभागाच्या वतीने प्रथमच प्राधान्य बस कर्मचाऱ्यांना दिल्याबद्दल अंबाजोगाईचे बस आगार प्रमुख श्री राऊत यांनी RTO विभागाचे आभार मानले. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
सर्वांना नमस्कार. आज स्वामी विवेकानंद आणि मा जिजाऊ यांच्या जयंतीच्या सगळ्यांना सर्वात पहिले खूप खूप शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप हा उपक्रम राबवणार आहोत. मोटार अपघात या गोष्टीला परिणामकारकरित्या आळा घालण्याकरिता व लोकांमध्ये वाहतुकीच्या नियमाची जनजागृती करण्याकरिता भारत देशामध्ये दरवर्षी एक रस्ता सुरक्षा अभियान हा सप्ताह राबवला जातो. या अभियानामध्ये विविध उपक्रम राबवले जातात, जसे की नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी, चालकांना ब्लड चेकअप करणे, त्याच्यानंतर चालकांमध्ये लोकांमध्ये वाहतुकीची नियमाची जनजागृती करणे. तर आज या ठिकाणी आपण जड मालवाहतूक करणारे चालक आणि ST चालक यांच्याकरिता नेत्र तपासणी आणि त्यांना दोष आढळल्यास मोफत चष्मे वाटप हा उपक्रम आपण राबवलेला आहे. या उपक्रमासाठी माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री राहुल जाधव साहेब यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे व तसेच ST आगार प्रमुख श्री AD Raut यांचे देखील आपल्याला सहकार्य लाभलेले आहे.
नमस्कार, मी आगार प्रमुख, राज्य परिवहन महामंडळ अंबाजोगाई आगार. आज सर्वप्रथम मी स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करतो. आज परिवहन कार्यालय अंबाजोगाई यांच्यामार्फत अंबाजोगाई आगारामध्ये आज जो काही नेत्र तपासणीचा उपक्रम चालू केलेला आहे, खरं तर हा खूपच स्तुत्य उपक्रम आहे, कारण याची खूप आमच्या चालकांना आवश्यकता आहे आणि दरवर्षी राज्य परिवहन महामंडळामार्फत याची तपासणी करण्यात येते, परंतु कामाच्या ओघामुळे ते 100% पूर्ण होत नाही. परंतु या आज जे परिवहन खात्यामार्फत राज्य परिवहन महामंडळातील चालकांची नेत्र तपासणी करण्यात येत आहे, याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.